मेले में बिछडे हुए दो भाई या एका वाक्याने चित्रपटाच्या अनेक कहाण्यांना जन्म दिलाय. कुंभमेळा म्हटलं की सण, उत्सव आणि कोट्यावधी लोकांची गर्दी. या गर्दीमध्ये आपली मुलं, नातेवाईक हरवण्याची धास्ती सगळ्यांनाच असते. परंतु आता चिंता करण्याचं कारण नाही. काळाच्या ओघात या सगळ्या मिथकांना मागे टाकत आपण बरंच पुढे आलो आहोत. प्रयागराज इथे 13 जानेवारी रोजी महाकुंभला सुरुवात झाली आहे. मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर अमृत स्नानासाठी लाखो भाविक सज्ज झाले. यामध्ये आपली माणसं हरवतील असा प्रश्न तुमच्याही मनात आला असेल ना? इतक्या मोठ्या गर्दीचं नियंत्रण कसं केलं जाणार हा प्रश्न सुद्धा तुम्हाला पडला असेल. याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत नितेश काळे. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. सर्वात आधी या कुंभमेळ्याची वैशिष्ट्य काय आहेत ते जाणून घेऊयात. उत्तर प्रदेशातील प्रयागराज इथे दिनांक 13 जानेवारी ते 26 फेब्रुवारी या कालावधीत महाकुंभमेळा साजरा होणार आहे. तब्बल 144 वर्षांनंतर निर्माण झालेल्या दुर्मिळ ग्रहस्थितीमुळे या कुंभमेळ्याला वेगळं महत्त्व प्राप्त झालंय. सुरक्षा रक्षकांचा ताफा, Underwater drones, AI camera या सगळ्या तंत्रज्ञानामुळे या वर्षीचा कुंभमेळा वेगळा ठरणार आहे. जगातला सर्वात मोठा धार्मिक सोहळा म्हणून महाकुंभमेळ्याचं लौकिक आहे. या महाकुंभमध्ये भाविक कोट्यावधींच्या संख्येने सहभागी होतात. साहजिकच गर्दीच्या ठिकाणी चुकबुल होऊन माणसं हरवण्याची शक्यता असते. गर्दीत हरवलेल्या लोकांना पुन्हा एकदा आपल्या कुटुंबासोबत भेट घडवून देण्यासाठी डिजिटल लॉस्ट अँड फाउंड केंद्राची स्थापना करण्यात आली आहे. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या हस्ते या केंद्राचं उद्घाटन करण्यात आलं. मेळ्याच्या परिसरामध्ये एकूण 5 केंद्र चालवली जातील. या केंद्रांमधून वेगवेगळ्या भाषांमध्ये घोषणा दिली जाईल. कुटुंबापासून वेगळं झालेल्या भाविकांचा शोध घेण्याची प्रक्रिया नोंदणीपासून सुरू होईल. माहिती मिळताच भाविकांची डिजिटल नोंदणी केली जाईल. नोंदणी पूर्ण होताच केंद्राद्वारे चालवले जाणारे AI कॅमेरे मेळ्याच्या परिसरात सक्रिय होतील. या प्रक्रियेमध्ये आधुनिक फेस रिकॉग्निशन टेक्नॉलॉजीचा वापर केला जाईल. यामुळे हरवलेल्या व्यक्तीचा शोध घेणं सोपं होईल. कुंभमेळ्यात हरवलेले भाविक सापडल्यानंतर त्यांना कुटुंबाकडे सोपवण्यापूर्वी ओळखीचा पुरावा घेतला जाईल. हरवलेली व्यक्ती सापडल्यानंतर कुटुंबाकडून ओळखीचा पुरावा मिळाल्यानंतरच लॉस्ट अँड फाउंड सेंटर त्यांना त्यांच्या ताब्यात देईल. गुगलने प्रयागराज मेळा प्राधिकरणासोबत सामंजस्य करार केला आहे. महाकुंभ दरम्यान लोक हरवू नयेत यासाठी गुगल मदत करणार आहे. यामुळेच भाविकांना परिसरातील घाट, आखाडे आणि शिबिरांपर्यंत पोहोचणं सोपं होईल. या व्यतिरिक्त अन्य अनेक विभागांमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने कुंभमेळ्याचा अनुभव सुकर केला जातोय. उत्तर प्रदेशच्या पोलिसांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार कुंभमेळ्यासाठी बहुस्तरीय सुरक्षा व्यवस्था राबवण्यात आली आहे. मंदिरं, आखाडे यांच्या सुरक्षेची विशेष काळजी घेण्यात आली असून सुरक्षेचा अभेद्य चक्रव्यूह तयार करण्यात आला आहे.
एकूण 40,000 पोलिसांचा फौजफाटा कुंभमेळ्यासाठी तैनात करण्यात आलाय. सायबर क्राईम एक्सपर्टच्या सहाय्याने कुंभमेळ्यासाठी जमलेल्या जनसागरावर सुरक्षेसाठी बारीक नजर ठेवली जाणार आहे. प्रांतीय रक्षक दलाचे 113 होमगार्ड सुरक्षेसाठी सज्ज करण्यात आले आहेत. या व्यतिरिक्त ATS squad, NSG commandos यांचं पथक दाखल झालं आहे. माध्यमांना मिळालेल्या माहितीनुसार एकूण 2700 AI कॅमेरे कुंभ परिसरात लावण्यात आले आहेत. भाविकांसाठी पहिल्यांदाच पाण्याखाली हायटेक सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. Underwater Drone आणि सोनार सिस्टमच्या माध्यमातून पाण्याखालच्या भागावर लक्ष ठेवण्यात येणार आहे. हा झाला सुरक्षा व्यवस्थेचा भाग. सांस्कृतिक महत्त्व असलेल्या महाकुंभला भव्य दिव्य करण्यासाठी अनेक उपाययोजना राबवण्यात आल्या आहेत. कुंभमेळ्याच्या इतिहासाचं दर्शन देश विदेशच्या भाविकांना व्हावं म्हणून डिजिटल कुंभ संग्रहालयाची स्थापना करण्यात आली आहे. भारतामध्ये पहिल्यांदाच रिव्हर आर्ट गॅलरीची स्थापना करण्यात आली आहे. महाकुंभसाठी येणाऱ्या कोट्यवधी भाविकांना अलाहाबाद म्युझियमच्या माध्यमातून आपल्या प्राचीन संस्कृतीचं दर्शन सुद्धा घडणार आहे. प्रयागराज येथे साकार होणारा महाकुंभ पर्यावरण पूरकतेचा सुद्धा संदेश देतोय. यावेळी इथे 51,000 रोपं प्रसाद रूपाने देण्यात येणार आहेत. Maha Kumbh 2025 स्वच्छ राहावा यासाठी पत्रावळी, कुल्हड, तागाच्या आणि कापडी पिशव्यांचा वापर करण्यावर भर देण्यात येईल. 86 जिल्ह्यांमधील तब्बल 14,000 बचत गटांच्या महिलांकडे पत्रावळी, कुल्हड, पिशव्या तयार करण्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. प्रयागराजमध्ये 2019 साली पार पडलेल्या अर्धकुंभमध्ये 22 कोटी भाविकांनी पवित्र स्नान केलं होतं. या वर्षीच्या महाकुंभला 45 कोटींपेक्षा जास्त भाविक भेट देतील असा अंदाज वर्तवला जातोय. भारताच्या इतिहासात कुंभमेळ्याला विशेष स्थान आहे. प्रयागच्या या भूमीवर संस्कृतीचा संगम भाविकांना अनुभवायला मिळतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या नेतृत्वात महाकुंभचा सोहळा भारताची एक वेगळी ओळख सांगणारा असेल यामध्ये शंकाच नाही. प्राचीन संस्कृतीला मिळालेली आधुनिकतेची ही जोड तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.